काल R N news चॅनलवर आम्ही एक बातमी प्रकाशित केली होती. तीन महिन्याआधी पं नगरपंचायतीचे अपक्ष नगरसेवक चंद्रशेखर परचाके यांनी बाभूळगाव नगरपंचायतीमध्ये चाललेल्या कोट्यवधी भ्रष्टाचाराच्या विरोधात आमरण उपोषण केले होते. अखेर आदिवासी मंत्री अशोक उईके यांच्या मध्यस्थीने हे आमरण उपोषण अपक्ष नगरसेवक चंद्रशेखर परचाके यांनी मागे घेतले होते आणि त्यांना आश्वासन देण्यात आले होते की जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पंधरा दिवसात चौकशी करून त्याचे अहवाल देण्यात येईल. मात्र तीन महिने लोटूनही कोणतेही अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत देण्यात आलेले नाही आणि त्यातही आमरण उपोषणावर बसलेले अपक्ष नगरसेवक चंद्रशेखर परचाके यांनी चक्क ज्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आमरण उपोषण केले होते त्यांच्यासोबत चाय पे चर्चा करत असल्याची चर्चा शहरात रंगली होती. R N news चॅनलवर ही बातमी आम्ही प्रकाशित करताच चंद्रशेखर परचाके यांनी आम्हाला प्रतिक्रिया दिलेली आहे. शहरात होत असलेल्या या चर्चेला आता पूर्णविराम लागले आहे. पाहूया चंद्रशेखर परचाके यांनी दिलेली प्रतिक्रिया. चर्चा सुरू झालेली आहे, यावर आपलं पहिली प्रतिक्रिया काय राहील?
अ, काल अ, एक अ, सन्माननीय इलेक्ट्रिक मीडियाच्या वृत्तपत्रामध्ये अ, माझ्या संदर्भात एक बातमी आलेली आहे की मी दिनांक तीन महिन्याआधी नगरपंचायतच्या भ्रष्ट कारभाराविरोधामध्ये साधारण पहिले अन्न ठिय्या आंदोलन केलं, त्याच्यानंतर अन्नत्यागचा इशारा दिला आणि माझं उपोषण माननीय मंत्री यांच्या हस्ते सोडण्यात आलं आणि आम्हाला आश्वासन दिलं की तुमचा जो काही मागणी आहे, जो भ्रष्टाचार आहे याच्यावर रितसर आम्ही चौकशी लावू. आणि सन्माननीय मंत्री महोदय यांनी उच्चस्तरीय समिती गठीत केली आणि आमची हेअरिंगसुद्धा त्याच्यामध्ये झाली. परंतु गेले तीन महिन्यापासून आम्हाला कुठलाच त्याचा पाठपुरावा झालेला पत्र आलं नाही. या कारणानं आम्ही स्वतः माननीय स्वीकृत नगरसेवक अभय भाऊ आणि मी आमच्या लेखी स्वरूपात पत्र दिलं आहे की कुठलाही अहवाल तुम्ही जो तुम्ही अहवाल तयार तयार केलेला आहे तो अहवालाची प्रत आम्हाला देण्यात यावी. यासाठी आम्ही स्मरणपत्र पण दिलं आणि तसं पत्र पण दिलेलं आहे. आता त्या संदर्भात असं होतं की मी थोडा बिझी असल्यामुळं माननीय स्वीकृत नगरसेवक अभय भाऊ हे निवेदन देण्यासाठी गेलते, त्याची प्रत आपल्यापाशी आहे. आणि जो माझ्यावर आरोप झालेला आहे की तुम्ही सत्तेधाऱ्याशी बसले का, तर स्पष्टपणे मी नकार देतो, असं कुठलंच नाही, बसण्याचं येतच नाही. कारण की आम्ही ठामपणे भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये सतत सातत्यानं आम्ही लढा देत आहे. संघर्ष समिती या नावाने लढा देत आहे. माझ्या मागं तालुक्याचं पूर्णपणे मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया, सोशल मीडिया आणि प्रिंट मीडिया, पूर्ण मायबाप जनता आहे. त्या चारणात त्या उद्देशानं असं होऊच नाही शकत की अपक्ष नगरसेवक चंदू परचाके याने हात मिळवली केली. हे पूर्णपणे हा स्पष्ट चुकीचा आरोप आहे. आणि न्यायपालिका न्याय देताना थोडा वेळ लागत आहे, माहीत आहे, पण त्याच कारणानं आता कोण कुठेपर्यंत किती हस्तक्षेप या प्रकरणात करत आहे हे आम्हाला माहीत नाही. परंतु त्याच कारणानं माननीय मी आणि स्वीकृत नगरसेवक अभय भाऊ आम्ही दोनदा पत्र दिले आहे की कुठल्याही समितीचा अहवाल हो जो तयार होईल त्याची एक प्रत आम्हाला देण्यात यावी, जेणेकरून आम्हाला जर आमच्या हिशोबाचा न्याय आम्हाला मिळाला नाही तर आम्ही जनहित याचिका उच्च न्यायालयात टाकणार आहे.
आपण सत्ताधारी सत्ताधारी नगरसेवकांसोबत चाय पे चर्चा करीत आहे अशी चर्चा रंगली आहे सध्या.
नाही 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 असं बिलकुलच नाही आहे. बाभुळगाव शहर हे पुष्कळ लहान आहे. बाभुळगाव शहरामध्ये औद्योगिकच्या दृष्टीनं किंवा वसाहतीच्या दृष्टीनं फार लहान असल्यामुळे एक दोन कॅन्टीन आहे जिथं आपण चाय पितो होतो. असं एक दोनदा घडलेलं आहे की मी चाय पित असताना काही सत्तेतील लोक आलेले आहे, परंतु असं कुठलंच आमचं असं कमिटमेंट सत्तेधारीशी झालेलं नाही आहे. मी आणि संघर्ष समिती आणि अभय भाऊ, रवी भाऊ काळे जे माझ्यासोबत सगळे जुळले आहे, प्रवीण भाऊ, आरिफ भाऊ, विक्की भाऊ, हे आम्ही ताकदीनं लढत आहे आणि हा भ्रष्टाचाराचा पोलखोल होणार आहे, हे शंभर टक्के सत्य आहे.
जे अहवाल शासनाला पंधरा दिवसात द्यायचं होतं ते अहवाल शासन तीन महिने लावत आहे आणि जे अहवाल आहे ते अंतिम टप्प्यात आले असून यात मोठं कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार उघड होण्याची शक्यता आहे. तर आपल्याला असं वाटते का म्हणजे सत्ताधारी नगरसेवक आहे ते आपल्यासोबत हात मिळवणी करण्याचा प्रयत्न करत आहे बाबा?
शंभर टक्के. नाही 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 त्यांचा कोणता प्रयत्न आहे आपल्याला त्याच्याशी काही घेणदेण नाही आहे. त्यांचा प्रयत्न असतील तो त्यांच्या जागेवर, पण आमच्याकडून आम्ही जे संघर्ष समितीचे सदस्य आहे याच्याकडून कुठलाच ह्यासाठी मानसिकतेत सुद्धा नाही आहे. आमचं एकच एम आहे की बाभुळगाव शहरामध्ये नगरपंचायतमध्ये झालेला भ्रष्टाचार उघडीस आणणं. हा थोडा विलंब होत आहे, शंभर टक्के मी मान्य करतो. प्रशासकीय जे वाटचाल आहे थोडीशी विलंब करत आहे, त्या कारणानं आम्हाला थोडासा संशय होता की याच्यात कुठला घोळ तर होत नाही आहे, म्हणून आम्ही माननीय स्वीकृत नगरसेवक अभय भाऊ आणि मी आमच्या स्वाक्षरीनं आणि कृती संघर्ष समिती याच्या वतीनं जो काही अहवाल होईल त्याची आम्ही प्रत मागितलेली आहे, पण अजूनपर्यंत आम्हाला ते मिळालेली नाही. आणि मी विनंतीपूर्वक सांगतो की आमचा सत्ताधाऱ्याशी की कुठल्याही पैशाचा आर्थिक व्यवहार कुठलाच झालेला नाही आहे आणि ते होणार पण नाही आहे.
सत्ताधारी पक्ष प्रयत्न करत आहे का आपल्यासोबत?
नाही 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 प्रयत्न तर कुठंच येत नाही. मी पहिले बोललो की बाभुळगाव शहर एकदम लहान आहे, कुठं कुठं आपण चाय पिताना जर आले तर आपण नमस्कार कोणासोबतही करतो, तोच आमचा चालू आहे. म्हणजे नमस्कार पुरता बस एवढाच आहे तो, बाकी असं कुठलाच आमचावाला कुठल्याही सत्ताधाऱ्याशी आमचं काही घेणदेण नाही आहे.
आणि दुसरं म्हणजे जे आमदार आणि खासदार आहेत ते जिल्हाधिकाऱ्यांवर दबाव टाकून हा अहवाल जाणून बुजून विलंब करण्याचा प्रयत्न करीत आहेत असा काही आरोप लावण्यात आलेला आहे सत्ताधाऱ्यांवर.
नाही कुठलाही माननीय मंत्री महोदय असो किंवा जिल्हाधिकारी महोदय असो, हे प्रशासकीय बाब आहे. कोणी कुठलाही दबाव जर देत असेल तर कोणी एक दिवस वेट करेन, दोन दिवस करेन, हे प्रशासकीय बाब असल्यामुळे त्यांना द्यावंच लागेल. हां ठीक आहे, मान्य आहे की तो लेट होत आहे, पण लेट होत असताना सुद्धा प्रशासकीय अधिकारी एक सर्वोच्च पदावर बसलेला संवैधानिक पद आहे, त्यांना आम्हाला लेट देऊ शकते पण द्यावंच लागेल. त्या त्याच उद्देशानं आम्हाला संशय वाटला की बा काहीतरी याच्यामध्ये काहीतरी चुकीचं होत आहे, म्हणून आम्ही लेखी स्वरूपात पत्र दिलेलं आहे की कुठलाही अहवाल जर झालेला आहे तो आम्हाला लिखित स्वरूपात देण्यात यावा.
काल आम्ही आमच्या RN NEWS चॅनलवर तुमची बातमी प्रकाशित केली होती आणि गावातील लोकांमध्ये असा संभ्रम निर्माण झाला आहे की चंद्रशेखर परचाके जे अपक्ष नगरसेवक आहेत ते लोकांचा विश्वासघात करीत आहेत बा म्हणून.
नाही नाही असं कुठलंच नाही. जनता मायबाप आहे, जनतेच्या पलीकडे आम्ही काहीच नाही. स्पष्टपणे आम्ही आंदोलन केलं, आंदोलन केल्यानंतर आम्ही त्याला आम्हाला यश पण मिळालं. माननीय मंत्री महोदयांना आश्वासन दिलं की जिल्हास्तरीय गठीत करू समिती आणि केली पण आमचीसुद्धा हेरिंग झाली. अभय भवानी आम्ही स्वतः होतो त्याच्यामध्ये, आमची हेरिंग झाली. फक्त एवढं आहे की त्याचा रिझल्ट आमच्यापर्यंत पोहोचला नाही. त्याच अनुषंगाने आम्हाला वाटलं याच्यात काही काळं पिवळं आहे का, तर आम्ही पत्रसुद्धा दिलं आहे. माननीय स्वीकृत नगरसेवक अभय भाऊ तातेड संघर्ष समितीने आम्ही स्वतः आम्ही पत्र दिला जिल्हाधिकारी, जो काही निर्णय आम्हाला देईन, जेणेकरून आम्हाला न्याय जर मिळाला नाही तर आम्ही त्या हिशोबाने आम्ही अ, जनहित याचिका वगैरे टाकण्याच्या तयारीत आहे.